हे वाळू माफिया पाळणाऱ्या या राजकीय नेत्याचं करायचं का?
गणेश तनपुरे हिंगोली जिल्ह्यातल्या सेनगाव तालुक्यातल्या कापडसेगीमधले अल्पभूधारक शेतकरी उत्तम तनपुरे यांचा मुलगा. घरची परिस्थिती हालाखीची असल्याने गणेश आपल्या शिक्षणानंतर पुण्यात नोकरी करत होता. जिंतूर तालुक्यातल्या काजळे पिंपळगावच्या मुलीबरोबर त्याचं लग्न ठरलं होतं. 24 मार्च 2025ला मोठ्या धूमधडाक्यात त्यांचा विवाह सोहळा पार पडणार होता. लग्नाला अगदी 2 दिवस बाकी असतानाच लग्नासाठी येत असलेल्या आजोबांना घ्यायला तो दुसऱ्या गावी गेला आणि अशात सकाळी 5च्या सुमारास आजोबांना आणण्यासाठी दुचाकीने वाघजाळी गावी पोहोचल्यावर आजेगाव इथे एका अवैध रेती वाहतूक करणाऱ्या टिप्परने गणेशच्या दुचाकीला धडक दिली. या अपघातात त्याचा जागीच मृत्यू झाला. लग्नाच्या अवघ्या 2 दिवस आधी नवरदेवाचा मृत्यू झाला. या घटनेबाबत घटनेची माहिती मिळताच गोरेगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विनोद झळके यांनी अपघात ठिकाणी भेट दिली. गणेशचा मृतदेह तपासणीसाठी गोरेगावमधल्या प्राथमिक आरोग्य केंद्रात आणला गेला. गणेशच्या कुटुंबियांना याबद्दल माहिती दिल्यावर त्याच्या नातेवाईकांनी गोरेगाव पोलीस ठाण्यासमोर एक ठिय्या आंदोलन करून टिप्पर चालकाला अटक करावी अशी मागणी केली.
अरे वाळू माफियाचं करायचं का? अरे या राजकीय नेत्यांचं करायचं का? अरे हे वाळू माफिया पाळणाऱ्या या राजकीय नेत्याचं करायचं का?
निषेध असो, निषेध असो. आता दलित आदिवासी बांधवाला न्याय. या हक्काचं करायचं का? हिंगोलीच्या हक्कावर कार्यवाही, हिंगोलीच्या हक्कावर कार्यवाही.
एक तास हे रास्ता रोको आंदोलन चाललं. त्यानंतर पोलिसांनी मध्यस्थी करत आम्हाला वेळ द्या, आम्ही आरोपींवर कारवाई करू असं आश्वासन दिल्यानंतर गणेशच्या नातेवाईकांनी आंदोलन मागे घेतलं. हिंगोली जिल्ह्यातल्या अनेक नदीपात्रात वाळू तस्करी करणारे रात्रीच्या वेळी अंधारात भरधाव वेगाने वाळू घेऊन जात असतात. अशात अनेक वेळा अपघात होऊन सर्वसामान्यांचा अपघातात जीव जातो. त्यामुळे या वाळू माफियांचा आका मास्टरमाइंड कोण आहे याची तपासणी करून कारवाई करावी आणि हिंगोलीचं बीड होऊ देऊ नये अशी मागणी गणेशच्या नातेवाईकांनी केली आहे. 2 दिवसांनंतर गणेशचं लग्न होणार होतं आणि आज अपघातात त्याचा मृत्यू झालाय. त्यामुळे नवरा आणि नवरी अशा दोन्ही परिवारावर शोककळा पसरली आहे. आता तरी वाळू माफियांवर कारवाई होणार का अशी मागणी या पार्श्वभूमीवर हिंगोलीकर करताना दिसतायत. हिंगोलीहून फारुख शेख, lokmat.com.